जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत गातकर, माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही काजूची रेसिपी बनवतो आहे. काजू आणलेले आहेत गावावरून, म्हणजे आमच्या काजू धरल्याच नाही आहेत. माझ्या मामीनी म्हणजे दीपाच्या आईने विकत घेऊन लांजातून 200 रुपयाला 100 काजू अशा दिल्या आहेत. त्या आता त्याची आम्ही भाजी बनवतो आहे. भात आणि डालच आहे आणि भाजी. आम्ही ती आता रेसिपी तुम्हाला दाखवतो. कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि कशी होते ते आम्ही तुम्हाला सांगतो, चांगली होते की वाईट होते ती. पण आमच्या एवढ्या 250-300 काजूची झाडं असून सुद्धा आम्हाला अजून आमचे काजू भेटलेच नाहीत आमच्या झाडाचे, विकत आणूनच खायला लागतात. बघूया आता ती भाजी कशी होते ती. तेल, अजून?
कांदा.
कांदा. कांदा फ्राय करून घ्यायचा ना? अजून?
तेजपत्ता.
तेजपत्ता. हे काय? टोमॅटो. हे परत फ्राय करून घ्यायचं ना? हे कम से कम 5 मिनटं जरा चांगलं फ्राय करायचं.
टोमॅटो सर्व चांगलं फ्राय झालं आहे. आता त्याच्यात हळद टाकतोय, थोडीशी हळद, अर्धा चमच. थोडी मिरची पावडर 2 चमच. ठीक आहे. चिकन मसाला थोडासा,
चिकन मसाला टाकत नाही ना तरी
थोडासा आपला तसा टाकत नाहीत पण थोडासा. पुन्हा ते फ्राय करून घ्यायचं. आता याच्यात थोडासा गोडा मसाला टाकलेला आहे. आता याच्यात शेंगा टाकतोय, शेंगा आणि बटाटे.
डांबे टाकले तरी चालेल.
हा ते डांबे माहिती आहे सर्वांना, डांबे आणि शेंगा, ते शेंगाच बोलतात त्याला. आता हे चांगलं फ्राय झालेलं आहे, मसाला लागला आहे त्याला. आणि त्याच्यात आता काजू टाकतं. 1 किलोचे काजू करायचे थोडा, आणि हे पुन्हा फ्राय करून घ्यायचे. त्याच्यामध्ये अजून पाणी नाही टाकायचं आधी, पूर्ण फ्राय झाल्याच्या नंतर पाणी टाकायचं आहे. किती पाणी टाकायचं? 2 ग्लास.
नाही, अर्धा कुकरमध्ये ना ते होईल लगेच.
मग पाणी किती टाकायचं?
एक ग्लास, दीड.
1.5 ग्लास पाणी. ओके, ग्लास फास्ट करून, गॅस फास्ट आहे की स्लो आहे?
फास्ट करायचंय.
गॅस स्लोच आहे. चवीपुरतं त्याच्यात मीठ टाकायचं आपल्या ह्याच्यानुसार. तिखट ज्यांना पाहिजे त्यांनी जेवढं तिखट पाहिजे त्यांनी तिखट टाकायचं, नको गोड पाहिजे तर गोड ठेवायचे. आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं ते. कुकर लावून घ्यायचा आहे आणि गॅस फास्ट करायचा आहे. आणि किती 4 शिट्या काढायच्या ना, पूर्ण 4 शिट्या काढायच्यात.
ढवळायचं नाही ते, हे होईल.
हा मग काढ रोज तुला बाजार
मिस केलंस यार.
हे कोणता शेजाऱ्यांना
हा.
एवढं ते आहे की अजून काय?
काय नाही.
कसं आहे? हां
हा.
भारी आहे.
चांगली आहे का?
तू ध्यान तू. हा.
काजूची भाजी अशी काय म्हणतात ते, काजूची भाजी भारी नाही होणार असं होईल का?
काय? होय काय?
म्हणजे काय?
कॅमेऱ्यात.
असं कसं आहे? भाजी खा ना.
भाजीचा काय अजून का?
हा, कडक आहे.
मस्त आहे.
लय भारी. ऋतिक, तू सांग.
मस्त आहे.
खा ना.
खा ना, म्हणजे काय खातोच ना.
हा, खा. ओ, छान आहे. भाजी नाही खात काही.
साक्षी नाही आज.